नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय?
आबासाहेब किसन शेंडगे.
हम्म. गाव?
गाव पेड.
हा.
तासगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
हा. हम्म. हा बैलगाडीचा नाद तुम्हाला केव्हापासून लागलाय काय म्हणजे?
नाद मला सहावीला असल्यापासून लागलाय.
सहावीला म्हणजे एवढ्या लहान वयात?
हो.
म्हणजे शाळा शिकत शिकत हा नाद केलाय म्हणा.
शाळा कशाला, शाळा जायचं मा- आणि परत मग माघारी येऊन बैल धरायची.
हम्म, म्हणजे बैला म्हणजे तुमच्या आई वडिलांना नाद होता म्हणायचं पहिला.
हा, ती आजीच्या इकडे असताना शिकलोय नाद.
हम्म, आजी इकडे.
हा, मामाजीकडे असताना.
हम्म हम्म. हा, म्हणजे आता हे शर्यतीसाठी बैल आहे का आपल्या शौक म्हणून आहे?
ही आपला बैजा आहे म्हणायचं, ते देवासाठी ठेवलाय खास.
हा.
आणि ही सर्किट बैजा आहे, ती पळायला बैल आहे.
हा, म्हणजे आम्ही पण या सर्किट बैलाच भरपूर ठिकाणी नाव ऐकले, म्हणजे ना आता भरपूर ठिकाणी नाव केलं बहुतेक, असं जाईल त्या फाटला नंबर कर.
होय, जाईल तिथं म्हणजे अं, एक दोन एक दोन मध्ये आहेच.
हम्म, हम्म.
हा.
तुम्ही दादा आतापर्यंत कोणत्या कोणत्या गावात नंबर केल्यात काय ह्याने?
गोमेवाडी, करगणी, आंबेवाडी, लिंबोड, चंद्रपावाडी, अजून भरपूर ठिकाणी नंबर केले.
हा. हा. हम्म, म्हणजे आता याला काय पदवी काय भेटली असेल का तुमच्या बैजाला?
ही आता हिंद केसरी झाला म्हणायचं.
हिंद केसरी.
हा.
हा, म्हणजे आता याला मागणी काय आली असेल की?
मागणी त्यात पण आपल्याला द्यायचं काय म्हणणं नाही.
हम्म, हम्म. म्हणजे असं बाबा तुमचं बा कुठलं आठवणीच मैदान असेल की बाबा हे आता?
आठवणी चंद्रापावाडीचा.
हा, म्हणजे काय विषय चालते तर?
विषय काय झाला तर गाडी आपली वळाय गेलती.
हा.
परत तिथनं माघारी बोलवून परत सगळ्या गाड्या धरून परत एक केल्या, म्हणजे तुरच बी बैला तशी होती.
हम्म. हम्म,
हम्म, बैल तशी होती, खोंड आदतची वासरं तशी होती. त्या टायमाला म्हणजे पळून नंबर करायला म्हणजे जोक नव्हता. चंद्रापोटाला डबल पळायला म्हणजे जोक नाही कोणाला.
हम्म. डबल पळून आणि एक नंबरला बारी पडेल.
हा, एक केला.
हम्म, म्हणजे आता जाईल त्या मैदानात पहिलं दुसऱ्याचं
ज्या त्या ब- ज्या म- डोळं झाकून नंबर आहे.
डोळं दाखवून.
हा.
हम्म, म्हणजे आता याला खायला काय असतं काय बैलासने?
खायला असते की अं, अं, आपलं दूध असतं एक पाच लिटर.
हा, म्हणजे सकाळचं.
सकाळी प सकाळी दोन अडीच लिटर आणि संध्याकाळी एक दोन लिटर.
हम्म.
आणि आपली संधी आहे ती रतीब, शेंगपेंड, परत ना गोळी पेंड ही, मक्काचा भरडा.
हम्म. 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 म्हणजे त्याला रोजची तालीम कशी असते काय व्यायाम म्हणजे?
तालीम काय रोज नाही, मैदानाला नेला का परत ना अर्धा एक तास नांगूर आणायचा आणि मैदानाला डायरेक्ट.
हम्म. म्हणजे मैदानाच्या आदल्या दिवशी तुम्ही कसं करता बा, आता उद्या मैदानाला काढायचा म्हणलं?
उद्या मैदाना म्हणल्यावर आदल्या दिवशी उपाशी ठेवायचा बैल.
उपाशी. आणि दुसरं काय म्हणजे?
दुसरं काय दुसरं काय नाही.
म्हणजे व्यायाम येत असलं काय?
हा, काय नाही.
अं, म्हणजे याला रोजचा व्यायाम किती असतो काय म्हणजे असा?
रोजचा व्यायाम घ्यायच लागत नाही बैलाला अजिबात.
म्हणजे रोजचा नसतोय व्यायाम.
हा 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 हा.
हम्म, रोजचा काय नसतो. म्हणजे आपलं डांबरीवर फिरवल्यावर काय प्रॉब्लेम होतो बैलासनी काय?
डांबरीवर फिरवणं म्हणजे डांबरावर आपण पळवतच नाही, आपण फा- ह्याच्यात पळवतोय, अं, म- आपलं अं, खड्यातनं पळवतो बैल.
हम्म. हम्म.
हम्म.
जर आता समजा तुम्ही आता एखाद दिवशी डांबरावर पळवला बैल, त्याला समजा काय झालं?
हा. नाही ना, आपण डांबरावर बैल पळवतच नाही.
हम्म. जरी आता तुम्ही तुम्हाला जर अनुभव असेल ना त्यातला, जरी काय झालं तर त्याला तुम्ही काय उपचार करता बाबा?
हा. उपचार आहेत की आपले उपचार, औषध आहेत की आपल्याकडे, झाडपाल्याचे औषध आहे ती.
हम्म. तर दादा आता आम्हाला तुमच्या मोठ्या बैलाबद्दल जरा माहिती सांगा, म्हणजे ह्या बैजाबद्दल.
ही बैल म्हणजे पाऊंडाचा किंग.
पाऊंडाचा किंग.
हा.
हम्म.
पावंड बैल या या बैलाला घोड्याला पळा उड्या घालायला होत.
हम्म.
म्हणजे हा तुम्ही कुठून खरेदी केलता काय म्हणजे?
हा खरेदी आम्ही इथनं केलता, म, करगणीतनं.
हा, कितीला घेतला होता त्यावेळेस?
आम्ही त्या टायमाला नव्वद हजारला घेतलेला.
नऊ हजार. म्हणजे आता काय मागणी आली असेल याला?
आता मस्त दोन लाखापर्यंत मागणी, पण आपल्याला द्यायचा नाही.
हम्म, म्हणजे याला रोजचा व्यायाम कसा असतो का याला?
व्यायाम काय नाही, अवताला झोपायचा, फिरवा फिरवी डांबराव.
हम्म. डांबरावच असते.
हा.
हा, समजा आता तुमचा हा जर बैल उकळला तर त्याला तुम्ही काय करता बाबा, अशी नक्की जर ही झाली तर?
हा. नक्की नक्कीचा काय विषय येत नाही, चोळून घ्यायला पाहिजे जरा इकडे तिकडे, बाकी काय नाही.
हम्म हम्म. हम्म, समजा आता एक एकदम आता चाळीस पन्नास किलोमीटर आता फाटीचा पळवला हे, तर आता दुसऱ्या दिवशी तुम्ही कसं कसं करता काय म्हणजे याला?
हा. बैल दुसऱ्या दिवशी कसा आहे, अवताला हाणायला लागतोय, नांगराला हाणायला लागतोय एक तासभर.
हम्म, तासभर नांगराला.
हा.
यांना अशी पवनी कशी असते काय म्हणजे?
पावणे एक पाच दहा मिनिटं असते एक पाहुणे.
पवनी म्हणजे रोजची असते का?
हा, रोजची नाही, पंधरा दिवसातनं, वीस दिवसातनं.
हम्म हम्म. हम्म. तर आता या बारक्या बैला तुम्ही आता उन्हाळ्यात ही कशी काळजी घेता काय म्हणजे? आता उन्हाळ्यात इकडे लागणार, पावसाळ्यात इकडे काळजी घेत असणार.
उन्हाळ्यात कसं जरा वल्यावर जास्त ध्यान द्यायला लागतंय, पावसाळ्यात जरा वाळलं टाकायला लागतंय बैलाला जास्त.
हम्म. हम्म. म्हणजे वल्ल वाळलं ते म्हणजे.
हा हा, दोन्ही म्हणजे कसं आहे, आता हवा हवामान थंड आहे, त्यात बैलाला वाळलं पाहिजे जास्त.
हम्म. हम्म. आता समजा आता नवीन पिढी आता ह्या मैदानाच्या ह्या क्षेत्रात उतरते तर त्यांना तुम्ही काय सांगताल बाबा की आता नवीन पिढीचे घाय गडबड करते त्यासनी?
कसं आहे बैल, कसा आहे, दहा दिवसातनं पंधरा दिवसातनं काढावा, लय घाई गडबड करू नये. परत ना कसं कु- कुणाची ही करू नये, वैर करू नये, ईर्ष्या वगैरे काय कोणाची करू नये.
हम्म. हम्म, म्हणजे ईर्ष्याही करू नये. हम्म. म्हणजे आता जी नवीन जी पोरं आहेत ते आता ईर्ष्या करते ती म्हणा, आता हे जे त्याच्या विरोधात टेटस हे करते, म्हणजे त्यांच्यासाठी तुमचं काय सांगणं आहे बाबा असं?
त्यांच्यासाठी माझं म्हणणं आहे की बैल आपला पळत असला तर ईर्ष्या कावा करावी, नाहीतर आपण ईर्ष्या त्या नादाला लागू नये.
हम्म. हम्म.
हा.
हम्म, चालतंय चालतंय, धन्यवाद आम्हाला एवढी माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.